खाणीतून मगर आली चक्क जनावरांच्या गोट्याजवळ. नागरिकांनी मगरीला केले जेरबंद आणि वनविभागाच्या दिले ताब्यात. वनविभागाने मगरीला सोडले नैसर्गिक अधिवासात. सांगली जिल्ह्यातील समडोळी येथील प्रकार. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री साडेदहाच्या सुमारास समडोळी गावाजवळ असलेल्या खाणीतून एक मगर जनावरांच्या गोट्याजवळ आली. सदरची घटना नागरिकांनी वनविभागाला कळवली. सदर मगर ही गावातील रेणुका मंदिर परिसराच्या मागील छप्परवाजा गोट्याच्या बाहेर बराच वेळ पडून होती. त्यामुळे नागरिकांनी तिला जेरबंद करत वनविभागाच्या ताब्यात दिले. या घटनेची माहिती वनविभागाला मिळताच उपवनसंरक्षक नीता कट्टे, सहाय्यक वनसंरक्षक अजित साजने यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी योग्य ती काळजी घेऊन त्या मगरीला ताब्यात घेऊन कुपवाड येथील कार्यालयात हलवले. सकाळी मगरीची वैद्यकीय तपासणी पशुवैद्यकीय अधिकारी अरविंद ढगे यांनी केल्यानंतर या मगरीला अधिवासात सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. ही मगर पूर्ण वाढ झालेली चार वर्षाची मादी मगर होती. वरिष्ठ कार्यालयाची पूर्वपरवानगी घेत सदर मगरीला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या मगरीच्या बचाव कामात समडोळी गावातील नागरिक तसेच डेप्युटी सरपंच पिंटू मसाले कोळी यांचे सहकार्य लाभले. वनविभागाचे वनक्षेत्रपाल सर्जेराव सोनवडेकर, वनपाल तुषार भोरे, वनरक्षक सागर थोरवत व इतर कर्मचारी यांनी ही कारवाई पूर्ण केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.